नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी केचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या भरतींकरिता आपण अत्यंत काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले? लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले? तर आपल्याला लेखन शक्य शक्य झालं हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, त्याची फसवेगिरी किती दिवस चालणार? त्याची फसवेगिरी किती दिवस चालणार? अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन भाववाचक नाम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, पोर या शब्दाचे लिंग कोणत्या प्रकारचे आहे? पोर या शब्दाचे लिंग कोणत्या प्रकारचे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार स्त्रीलिंग, पुल्लिंग व नपुसकलिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, आंध्रा केसरी म्हणून कोणाला ओळखले जाते? आंध्रा केसरी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन टी प्रकाशम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यातील नाही? खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यातील नाही? तर ऑप्शन क्रमांक एक लिंगाणा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, भांगडा हा कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? भांगडा हा कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पंजाब हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, सूर्याच्या किरणांमध्ये किती रंग असतात? सूर्याच्या किरणांमध्ये किती रंग असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन सात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वाचा ग्रह कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक नेपच्यून हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, डॅश हा प्राथमिक रंग नाही. डॅश हा प्राथमिक रंग नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन हिरवा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कुठे आहे? सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, यावर्षी कोणत्या भारतीय लेखिका यांना बुकर पुरस्कार मिळालेला आहे? यावर्षी कोणत्या भारतीय लेखिका यांना बुकर पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गीतांजली श्री यांना बुकर पुरस्कार मिळालेला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, ग्लोबल टीचर पुरस्कार मिळवणारे रणजीत सिंह डिसले हे कोणत्या जिल्ह्याचे आहेत? ग्लोबल टीचर पुरस्कार मिळवणारे रणजीत सिंह डिसले हे कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन सोलापूर जिल्ह्याचे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, रणजीत सिंह डिसले यांना कोणत्या वर्षी ग्लोबल टीचर पुरस्कार मिळालेला आहे? रणजीत सिंह डिसले यांना कोणत्या वर्षी ग्लोबल टीचर पुरस्कार मिळालेला आहे?
तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हजार वीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणारे व्यक्ती कोण? सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणारे व्यक्ती कोण? तर ऑप्शन क्रमांक एक वसंतराव नाईक सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहणारे व्यक्ती होय. प्रश्न क्रमांक पंधरावा, आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार वीस ची थीम काय आहे? आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार बावीस ची थीम काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मानवतेसाठी योग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कुठे आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन लोणेरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, the golden बोट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The golden बोट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार रवींद्रनाथ टागोर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, विधान परिषदेचा सदस्य होणाऱ्या व्यक्तीचे वयाची किती वर्ष पूर्ण केलेली असावी? विधान परिषदेचा सदस्य होण्याच्या व्यक्तीचे वय किती वर्ष पूर्ण केलेली असावी? तर ऑप्शन क्रमांक तीन तीस वर्ष हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार चेन्नई दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, जागतिक बॅडमिंटन दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक बॅडमिंटन दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पाच जुलै जागतिक बॅडमिंटन दिवस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, बेन स्टोक्स कोणत्या देशाचा खेळाडू आहे? बेन स्टोक्स कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड बेन स्टोक्स या देशाचा खेळाडू आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, दोन ग्रामसभामधील अंतर किती महिन्यांपेक्षा अधिक असू नये? दोन ग्रामसभामधील अंतर किती महिन्यांपेक्षा अधिक असू नये? तर ऑप्शन क्रमांक चार तीन तीन महिन्यांपेक्षा अधिक असू नये हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, उपसरपंचांची निवड कोण करते? उपसरपंचाची निवड कोण करते? तर ऑप्शन क्रमांक एक ग्रामपंचायत सदस्य उपसरपंचाची निवड करतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? तर ऑप्शन क्रमांक चार जिल्हा परिषद मंजूर करते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, गावच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? गावच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार ग्रामसभा संबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता होय. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, राष्ट्रीय एकता दिन कोणता? राष्ट्रीय एकता दिन कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार एकतीस ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिन ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, पारस येथील विद्युत केंद्रांमध्ये वीज निर्मिती कशापासून होते? पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून होते? तर ऑप्शन तीन दगडी कोळशापासून हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या ठिकाणी केला? तर ऑप्शन क्रमांक दोन प्रतापगड या ठिकाणी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, जी सेवन शिखर संमेलन दोन हजार बावीस कोणत्या देशात पार पडले? जी सेवन शिखर संमेलन दोन हजार बावीस कोणत्या देशात पार पडले? तर ऑप्शन क्रमांक तीन जर्मनी. जी सेवन शिखर संमेलन दोन हजार बावीस पार पडले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या साली झाला? महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या साली झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन अठराशे एकोणसत्तर महात्मा गांधी यांचा जन्म झाला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, भारताची स्वदेशी बनावटीची पहिली औष्णिक पाणबुडी कोणती? भारताची स्वदेशी बनावटीची पहिली औष्णिक पाणबुडी कोणती? तर ऑप्शन क्रमांक एक I N S Arihant हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, स्पिरिट ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? स्पिरिट ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर अब्दुल कलाम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, उंटावरचा शहाणा या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. उंटावरचा शहाणा या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक दोन मूर्खपणाचा सल्ला देणारा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, केसाने गळा कापणे या म्हणीचा अर्थ सांगा. केसाने गळा कापणे या म्हणीचा अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक तीन विश्वासघात करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, अहमदनगर या शब्दातील अक्षरांपासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होऊ शकत नाही? अहमदनगर या शब्दातील अक्षरांपासून खालीलपैकी कोणता शब्द तयार होऊ शकत नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन मदत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, देह जाऊ अथवा राहू पांडुरंगाची दृढ भाऊ या वाक्यात उभयान्वयी अवयव ओळखा. देह जाऊ अथवा राहू पांडुरंगाची दृढ भाऊ या वाक्यातील उभयान्वयी अवयव ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक अथवा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, सूर्य ढगामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अवयव कोणते? सूर्य ढगामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अवयव कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन मागे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, वस्त्र या शब्दास समानार्थी नसलेला शब्द ओळखा. वस्त्र या शब्दास समानार्थी नसलेला शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन मंडन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, संयोग या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वारांप्रमाणे होतो? संयोग या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वारांप्रमाणे होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन संयम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, नाम सर्वनाम विशेषण क्रियापद हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? नाम सर्वनाम विशेषण क्रियापद हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन विकारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, उंट या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. उंटे या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक चार सांडणी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, कोणत्या वाक्यात द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरले आहे? कोणत्या वाक्यात द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपण आता यावे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, रीती वर्तमान काळातील वाक्य कोणते? रीती वर्तमान काळातील वाक्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन सूर्य पूर्वेला उगत असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, घर या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. घर या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर ऑप्शन क्रमांक दोन सदन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, वारा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. वारा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर ऑप्शन क्रमांक चार अनिल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, कुंजर या शब्दाचा खालीलपैकी शब्द कोणता? कुंजर या शब्दाचा खालीलपैकी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन गज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन अपकार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, आमचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आमचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर नरेंद्र जाधव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, आपण येता का फिरायला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. आपण येता का फिरायला या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक आपण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, केलेले उपकार जो जाणत नाही असा त्यास डॅश डॅश म्हणतात. केलेले उपकार जो जाणत नाही असा त्यास डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन कृतज्ञ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन संत तुकाराम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, नीती आयोगाच्या पहिल्या मुख्य कार्यकारी अधिकारी कोण होत्या? नीती आयोगाच्या पहिल्या मुख्य कार्यकारी अधिकारी कोण होत्या? तर ऑप्शन क्रमांक तीन श्रीमती सिंधुश्री खुल्लर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, एस आर पी एफचा एकोणीस क्रमांकाचा गट कोणता? एस आर पी एफचा एकोणीस क्रमांकाचा गट कोणता? तर ऑप्शन क्रमांक दोन कुसडगाव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आंध्र प्रदेशातील डॅश डॅश या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र विकसित करण्यात आले. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आंध्र प्रदेशातील डॅश डॅश या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र विकसित करण्यात आले. तर ऑप्शन क्रमांक एक श्रीहरिकोटा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक म्हैसमाळ औरंगाबाद, ऑप्शन क्रमांक दोन अंबोली सिंधुदुर्ग, ऑप्शन क्रमांक तीन माथेरान रायगड, ऑप्शन क्रमांक चार तोरणामाळ अमरावती. तर ऑप्शन क्रमांक चार तोरणामाळ अमरावती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, डॉक्टर भाऊदाजी लाड म्युझियम कुठे आहे? डॉक्टर भाऊदाजी लाड म्युझियम कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, अरबी समुद्राची राणी कशास संबोधले जाते? अरबी समुद्राची राणी कशास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन कोचीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, भारताचे राष्ट्रगीत हे सुरुवातीला कोणत्या भाषे भाषेत लिहिले होते? भारताचे राष्ट्रगीत हे सुरुवातीला कोणत्या भाषेत लिहिले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन बंगाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, बंगालच्या फाळणी विरोधात सुरू केलेली चळवळ कोणती? बंगालच्या फाळणी विरोधात सुरू केलेली चळवळ कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार वंगभंग चळवळ ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, लोकलेखा समितीमध्ये लोकसभेचे किती सदस्य असतात? लोकलेखा समितीमध्ये लोकसभेचे किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन पंधरा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, सौरमंडळातील दुसरा सर्वात मोठा ग्रह कोणता? सौरमंडळातील दुसरा सर्वात मोठा ग्रह कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार शनी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, पंडित शिवकुमार शर्मा यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळालेला नाही? पंडित शिवकुमार शर्मा यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार मिळालेला नाही? तर ऑप्शन क्रमांक चार भारतरत्न हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, कोल्हापूर जिल्ह्यात किती महानगरपालिका आहेत? कोल्हापूर जिल्ह्यात किती महानगरपालिका आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन अकरा मे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, चेकमेट ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चेकमेट ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बुद्धिबळ ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणत्या शहरात आहे? भारतातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अहमदाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतातील सर्वात जास्त वाघ कोणत्या राज्यात आहेत? भारतातील सर्वात जास्त वाघ कोणत्या राज्यात आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, उद्धव ठाकरे हे व्यक्ती म्हणून महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? उद्धव ठाकरे हे व्यक्ती म्हणून महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे कितवे मुख्यमंत्री होते? उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे कितवे मुख्यमंत्री होते? तर ऑप्शन क्रमांक तीन तिसरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणारे व्यक्ती कोण? सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणारे व्यक्ती कोण? तर ऑप्शन क्रमांक तीन वसंतराव नाईक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, सर्वात कमी काळ मुख्यमंत्रीपदी राहणारी व्यक्ती कोण? सर्वात कमी काळ मुख्यमंत्रीपदी राहणारी व्यक्ती कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन देवेंद्र फडणवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, व्यक्ती म्हणून एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री असणार आहे? व्यक्ती म्हणून एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री असणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन वीसवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्मदिन कोणता दिन म्हणून साजरा करतात? महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्मदिन कोणता दिन म्हणून साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक चार कृषी दिन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्र कृषी दिन केव्हा साजरा केला जातो? महाराष्ट्र कृषी दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन एक जुलै हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार सव्वीस नोव्हेंबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, आसाम राज्याची राजधानी कोणती आहे? आसाम राज्याची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दिसपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार बावीसची थीम काय आहे? आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार बावीसची थीम काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मानवतेसाठी योग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मानवी शरीरातील छातीच्या बरगड्यांची संख्या किती असते? मानवी शरीरातील छातीच्या बरगड्यांची संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक दोन चोवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा करणारा रोहित शर्मा कितवा भारतीय क्रिकेटपटू ठरला? टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा करणारा रोहित शर्मा कितवा भारतीय क्रिकेटपटू ठरला? तर ऑप्शन क्रमांक तीन दुसरा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, रामकृष्ण मठाची स्थापना कुठे झाली? रामकृष्ण मठाची स्थापना कुठे झाली? तर ऑप्शन क्रमांक एक बेलूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, सर्वाधिक लवचिक वस्तू कोणती? सर्वाधिक लवचिक वस्तू कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार रबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, हत्तीसाठी प्रसिद्ध असलेले बन्नेरघट्टा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? हत्तीसाठी प्रसिद्ध असलेले बन्नेरघट्टा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, कसोटी क्रिकेटमध्ये एकाच षटकात सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम कोणी मोडला आहे? कसोटी क्रिकेटमध्ये एकाच षटकात सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम कोणी मोडला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार जसप्रीत बुमराह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार राहुल नार्वेकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून नुकतीच कोणाची निवडणूक झाली? महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून नुकतीच कोणाची निवड झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन अजितदादा पवार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्य पुरस्कार मिळालेला आहे? दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्य पुरस्कार मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दहा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, मिस इंडिया दोन हजार बावीस चा बहुमान कोणास मिळालेला आहे? मिस इंडिया दोन हजार बावीसचा बहुमान कोणास मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सिनी शेट्टी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, सिनी शेट्टी या कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत? सिनी शेट्टी या कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स कोण होते? भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार बिपिन रावत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, भारतातील सर्वात मोठा गिरसप्पा धबधबा कोणत्या राज्यात आहे? भारतातील सर्वात मोठा गिरसप्पा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, दोन हजार अकरा साली भारताने कितवी जनगणना पार पाडली होती? दोन हजार अकरा साली भारताने कितवी जनगणना पार पाडली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन पंधरावी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, आझाद हिंद सेनेने ब्रिटिशांविरुद्ध संघर्षात दिलेली घोषणा कोणती? आझाद हिंद सेनेने ब्रिटिशांविरुद्ध संघर्षात दिलेली घोषणा कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन चलो दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, मानवी समता हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? मानवी समता हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन धोंडो केशव कर्वे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे? खालीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक हरित क्रांती अन्नधान्य, ऑप्शन क्रमांक दोन श्वेतक्रांती दुग्ध उत्पादन, ऑप्शन क्रमांक तीन पिवळी क्रांती टमाटे उत्पादन, ऑप्शन क्रमांक चार निळी क्रांती माशांचे उत्पादन. तर ऑप्शन क्रमांक तीन पिवळी क्रांती टमाटे उत्पादन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, एन आय ए म्हणजे काय? एन आय ए म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक दोन नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, भारताच्या राष्ट्रध्वजास संविधान समितीने केव्हा मान्यता दिली? भारताच्या राष्ट्रध्वजास संविधान समितीने केव्हा मान्यता दिली? तर ऑप्शन क्रमांक तीन बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, खालीलपैकी सजातीय स्वर न नसलेला पर्याय ओळखा. खालीलपैकी सजातीय स्वर न नसलेला पर्याय ओळखा. तर ऑप्शन क्रमांक चार आ ई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, आपल्या तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना डॅश डॅश असे म्हणतात. आपल्या तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक दोन वर्ण हे आपले करेक्ट आन्सर होईल.